राहाता नगरपरिषदेच्या निवडणुकीत मतदारांपुढे विकासाचा अजेंडा घेऊन गेलो. मतदारांनी विकास कामाला साथ देत महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मतदान करून ऐतिहासिक विजय मिळवून दिला आहे. त्यामुळे आपली जबाबदारी वाढली असून यापुढील काळामध्ये राहाता नगर परिषद विकास कामामध्ये राज्यात अव्वल क्रमांकावर राहील, असं प्रतिपादन राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी राहाता येथे लोकनियुक्त नगराध्यक्ष आणि नगरसेवकांच्या पदग्रहण समारंभानिमित्तानं केलं. राहाता नगर परिषदेच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना विक्रमी मतांनी निवडून देत मतदारांनी एका हाती सत्ता मिळवून दिली आहे. त्यानिमित्तानं शनिवारी सकाळी राहाता नगर परिषदेत महंत उद्धव महाराज मंडलिक आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचा पदग्रहण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी मार्गदर्शन करताना मंत्री विखे पाटील पुढे म्हणाले की काही वर्षांमध्ये या शहराच्या विकास कामाची गती मंदावली होती, परंतु प्रशासन काळामध्ये मुख्याधिकारी वैभव लोंढे यांनी उत्तम काम केलं. विकासाचा दृष्टिकोन असणारा अधिकारी असला तर योग्य प्रकारे विकास कामांना गती मिळते. त्यामुळे निवडणुकीत विजय मिळवून देण्यासाठी त्यांचा देखील मोठा सहभाग आहे. सत्ता असो किंवा नसो, राहाता शहराचा विकास करण्यासाठी आपण अविरतपणे विकास कामं सुरू ठेवली. राज्याच्या नगरपालिका निवडणुकीत भाजप पक्ष क्रमांक 1चा पक्ष राहिलाय. काँग्रेस उबाठा कुठे अडगळीस पडले हे लोक विसरून गेले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली जी योजना सुरू झाली त्यात एखादी तर योजना बंद पडली का हे तुम्ही मला सांगा. 80% नागरिकांना मोफत धान्य योजना, 5 लाखापर्यंत आरोग्य विमा योजना, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील सर्वसामान्य जनतेला विविध प्रकारच्या योजनेचा फायदा देण्यासाठी आघाडीवर आहेत. गुंतवणुकीमध्ये राज्य आपल्या देशात एक नंबर जात आहे. शिर्डी MIDCमध्ये 2000 कोटींची गुंतवणूक आली असून अजून अनेक उद्योग त्या ठिकाणी येतील आणि आपण स्थानिक मुलांना प्राधान्य देऊन त्यांना रोजगार उपलब्ध करून देणार आहोत. शिर्डीमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम उभं करून त्यामध्ये 50,000 लोकांची बसण्याची क्षमता असणार आहे. त्यामुळे स्टेडियमभोवती व्यवसाय सुरू करता येतील. तरुणांना या ठिकाणी रोजगार संधी उपलब्ध होतील. शिर्डीमध्ये थीम पार्क उभा करण्यासाठी आपण अंबानी यांच्याबरोबर चर्चा केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे खऱ्या अर्थानं आभार आहे. त्यामुळेच आपण निळवंडे कालव्यात पाणी आणू शकलो. गोदावरी कालव्यांचेही काम सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं.
आज आपल्या राहाता शहराचे नगराध्यक्ष म्हणून डॉक्टर स्वाधीन गाडेकर व त्यांचे सर्व सहकारी यांनी आज आपल्या पदाचा कारभार स्वीकारण्यासाठी आपण जमलेलो आहोत. त्यांनी तो कारभार स्वीकारला, महाराजांनी मी जाऊन त्यांना खुर्चीवर बसवलं. त्यांचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
आजचा दिवस हा स्त्री मुक्ती दिनाचा दिवस आहे आणि त्यामुळे अशा ऐतिहासिक दिवशी पदग्रहण सन्मान त्या ठिकाणी समारंभ होतोय, याला मला व्यक्तिशः आनंद होतोय. कारण आज दोन्ही आपले दोन्ही महापुरुष किंवा आमच्या माता राष्ट्रमाता मान्य जिजामाता मासाहेब, जिजाऊ मासाहेब आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, आज त्यांची जयंती या निमित्तानं आहे आणि त्याला अनुसरून हा कार्यक्रम होतोय. या दृष्टीने, माझ्या दृष्टीने याला विशेष महत्व आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण एक विकासाचा अजेंडा घेऊन लोकांसमोर गेलो आणि तमाम राहतेकरांनी, सगळ्या मतदार बंधू भगिनींनी सर्व थरातील अतिशय भरभरून मतदान केलं. त्यामुळे आपला ऐतिहासिक विजय संपन्न करता आला आणि म्हणून आपल्या सर्व मतदार बंधू भगिनी सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो. काही वर्षामध्ये या शहराच्या विकासाची गती मंदावली होती. प्रशासकाच्या काळामध्ये माननीय लोंढे साहेबांनी खरं उत्तम काम केलं, कारण एक विकासाची दृष्टी असणारा अधिकारी लागतो आणि मग लोंढे साहेबांनी खरं अतिशय सुंदर काम केलं. या विजयाच्या मध्ये त्यांचा सुद्धा सहभाग राहिला, त्यामुळं त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. सत्ता असो नसो, आपण सातत्याने या शहराच्या विकास प्रक्रियेमध्ये आपलं अविरतपणे काम सुरू ठेवलं आणि त्यामुळेच भारतीय जनता पक्षाच्या आणि महायुतीला एवढं ऐतिहासिक यश आपल्याला मिळवता आलं. आज विश्वनेता प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या मार्गदर्शनाखाली आज देशाच्या वेगवेगळ्या आघाड्यावर होत असलेली प्रगती, नवीन नवीन योजना येत आहेत, योजनेची अंमलबजावणी होते, सर्वसामान्यांचा माणसाचा विश्वास त्यांनी संपादन केलाय. किती आरोप झाले तरी आपल्या देशाच्या जनतेनं आदरणीय मोदी साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहायचा निर्णय केला, हे आपण लोकसभेच्या निवडणुकीत दाखवून दिलं.
आणि आज व्होट चोरीच्या नावाखाली फक्त विरोधी पक्षाकडून आरोप होत होते, पण विकासाचा अजेंडा नाही, विकासाचा कोणता मुद्दा सांगण्यासारखा नाही आहे. सामान्य माणसाच्या हिताचा काही त्यांनी कधी विचार केला असं मला वाटत नाही. राहुल गांधी रोज वोट चोरी वोट चोरी, ठीक आहे, एकदा बोलला, दोनदा बोलले. तुम्ही तुम्ही तुमच्या पक्षाच्या वतीने काही विकासाचा अजेंडा जनतेसमोर मांडा ना. या व्होट चोरी करता करता बिहारच्या जनतेने तुमचा सुपडा साफ केला, तुमचं धोबी पछाड केलं. नुकत्याच झालेल्या या सगळ्या राज्यातल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष क्रमांक 1चा पक्ष त्या ठिकाणी राहिला, हे मला आपल्याला सांगायला निश्चित आनंद होतो. आणि महायुती जर विचार केला तर काँग्रेस, उबाठा कोणत्या आडीला पडले, लोकांना लोक विसरून गेले सगळे. इतकी दयनीय अवस्था त्यांची झाली. मी मुद्दा सांगत होतो की एक प्रत्येक योजना जी सुरू झाली आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, एखाद्या तरी योजना बंद पडली का? आज कोविडच्या काळामध्ये जनतेला आधार देण्यासाठी 80% जनतेला मोफत धान्याची योजना सुरू झाली. चालू का बंद आहे? चालू आहे की नाही? हात वर करून सांगा मला चालू आहे म्हणून. त्यात काही मला वाटतं काय करणार, चालू आहे योजना ती. याच्यात काही श्रीमंत गरीब हा मुद्दाच नाही. आज 5 लाखाचे आयुष्यमान भारताचे कार्ड तुमच्या घरी गेले. आज 5 लाखापर्यंत आमच्या गरीब माणसाला औषध उपचार मोफत मिळतात. योजना चालू का बंद आहे? चालू आहे का नाही? मला हात वर करून सांगा, मला बरं वाटलं की जरा ज्या ज्या योजना वेगळ्या समाज घटकांसाठी सुरू झालेल्या होत्या त्या सगळ्या योजना सुरू झाल्या, एक योजना बंद नाही आहे. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही राज्यामध्ये काम करतो. आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस ज्या गतीने या महाराष्ट्राचा पूर्ण कायापालट करण्याचा प्रयत्न करतो आहे. पायाभूत सुविधांच्या बाबतीमध्ये आज राज्य देशामध्ये नंबर 1 झालंय. गुंतवणुकीमध्ये आपला राज्य देशामध्ये 1 नंबरचं होत आहे. जी $5 ट्रिलियन इकॉनॉमीचं स्वप्न आदरणीय मोदी साहेबांनी पाहिलेलं आहे, ते आता $1 ट्रिलियन इकॉनॉमी एकट्या महाराष्ट्राच्या आम्ही करून दाखवतो. हे आव्हान आदरणीय माननीय आपले लाडके मुख्यमंत्री या ठिकाणी ते स्वीकारलेलं आहे. आज उद्योगाची गुंतवणूक किती प्रमाणात आज देशामध्ये येते, राज्यात किती प्रमाणात येते.
यावेळी लोकनियुक्त नगराध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर म्हणाले, नगराध्यक्षपदाची संधी ही केवळ सत्ता गाजवण्यासाठी नसून एक सेवेचं साधन आहे याची मला जाणीव आहे. त्यामुळे यापुढे राहाता पालिकेत कुठल्या प्रकारचे विरोधाचे किंवा खुनशीच्या राजकारणाला थारा दिला जाणार नाही.
मतदारांनी आम्हाला भरभरून प्रेम दिलं. या पालिकेत लोकाभिमुख कारभार चालणार आहे. शहराचा विकास रस्ता, लाईट, पाणी नसून नागरिकांचा सर्वांगीण विकास हा मूलभूत पाया आहे. विखे पाटील परिवाराच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली राहाता शहराचा विकास अधिक गतिमान होणार आहे. जसे मुख्यमंत्री म्हणतात महाराष्ट्र आता थांबणार नाही, तसे मी तुम्हाला सांगतो, नामदार विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आता राहाता शहराचा विकास देखील थांबणार नाही. मी डॉक्टर असल्याने येणाऱ्या काळात माझे मुख्य लक्ष शहरातील नागरिकांचे आरोग्य सुरक्षित राहावे यासाठी असणार असून स्वच्छ आणि सुंदर शहर ही फक्त घोषणा न राहता ती प्रत्यक्षात उतरवणार असल्याचं देखील डॉक्टर गाडेकर यांनी सांगितलं.
राजमाता जिजाऊ व आज ज्यांची जयंती सबंध महाराष्ट्रात नाही तर अखंड या ठिकाणी साजरी होत आहे, अशा सावित्रीबाई फुले यांच्या चरणी कोटी कोटी वंदना करून आजच्या या पदग्रहण समारंभात पदामंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब ज्यांच्या शुभ हस्ते आणि करकमलांनी या ठिकाणी आपण राहता नगर परिषदेमध्ये सर्व मी नगरसेवक, माझ्या सर्व नगरसेवकांनी प्रवेश केला असे महंत हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक, मंचावर उपस्थित आपल्या पालिकेचे प्रशासक व प्रांताधिकारी सन्माननीय माणिकरावजी आहेर साहेब, आपल्या राहत्याचे तहसीलदार सन्माननीय अमोलजी मोरे साहेब, राहता नगर परिषदेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी सन्माननीय वैभवजी लोंढे साहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित ज्यांच्यामुळे आज आम्ही या ठिकाणी नगराध्यक्ष नगरसेवक आहोत असे सर्व सन्माननीय सुकाणू समितीगण, उपस्थित माझे सर्व नगरसेवक नगरसेविका सहकारी, साहेबांना पुढे कार्यक्रम असल्यामुळे सर्वांचा नामोल्लेख करत नाही. या ठिकाणी सर्व उपस्थित आमच्या विजयासाठी ज्यांनी रात्रीचा दिवस केला असे सर्व कार्यकर्ते, ज्ञात अज्ञात हितचिंतक आणि नागरिक बंधू भगिनींचे मी सर्वप्रथम या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आजचा हा दिवस माझ्या आयुष्यातील अभिमानाचा आणि अत्यंत भावूक करून जाणारा असा क्षण आहे. आपण सर्वांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आणि मला या राहता नगर परिषदेचा, राहता नगरीचा प्रथम नागरिक म्हणून काम करण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी आपणा सर्वांचा आयुष्यभर ऋणी राहणार आहे.
या प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या सर्वांचे नेते सन्माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब, प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रजी चव्हाण, या ठिकाणी मौलाना याया कासिम यांचा मी मंचावर सर्वांच्या वतीने स्वागत करतो. सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, सन्माननीय सौ शालिनीताई विखे पाटील या सर्वांनी आम्हाला त्या ठिकाणी नगरसेवक नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दिली, त्याबद्दल देखील मी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. नगराध्यक्ष पदाची संधी ही केवळ त्या ठिकाणी सत्ता गाजवण्यासाठी नसून एक सेवेचं साधन आहे, याची मला पूर्णपणे जाणीव आहे. त्यामुळेच या पालिकेमध्ये इथून पुढे कुठल्याही प्रकारचं विरोधाचं, द्वेषाचं आणि खुनशीचं राजकारणाला या ठिकाणी थारा दिला जाणार नाही. आपण सर्वांनी प्रेमाने आम्हाला मताधिक्य दिलं आणि त्याचप्रमाणे त्याच प्रेमाने या ठिकाणी लोकाभिमुख कारभार या पालिकेचा चालणार आहे. मित्रांनो, शहराचा विकास म्हणजे रस्ते, गटार, लाईट, पाणी हे नसून हे प्रश्न तर आपल्याला सोडवायचे आहेतच, परंतु नागरिकांचा त्या ठिकाणी सर्वांगीण विकास हा खरा या विकासाचा मूलभूत पाया आहे. आणि सन्माननीय नामदार साहेबांच्या माध्यमातून आणि सन्माननीय सुजयदादांच्या विजनमधून आपल्या शहराचा विकास आता पुढे हा अधिक गतिमान होणार आहे. जसं मुख्यमंत्री म्हणतात की महाराष्ट्र आता थांबणार नाही, मी आपणाला सांगू इच्छितो की साहेबांच्या नेतृत्वाखाली आता राहता देखील थांबणार नाही. येणाऱ्या काळामध्ये साहेब, मी डॉक्टर आहे, त्यामुळे माझे मुख्य लक्ष या राहता शहराच्या स्वच्छतेकडे आणि आरोग्याकडे असणार आहे. स्वच्छ राहता आणि सुंदर राहता ही केवळ घोषणा न ठरता ती त्या ठिकाणी सत्यात उतरवण्याचा माझा मानस आहे. साहेब, येणाऱ्या काही महिन्यामध्ये आमच्या त्या ठिकाणी गावाची यात्रा आहे. यात्रेमध्ये गळवंती बघण्यासाठी लांब लांबून लोक त्या ठिकाणी या राहत्यामध्ये येत असतात. ज्या वेळेला मिरवणूक चालते त्यावेळेला गळवंती मार्गावर विद्युत पुरवठा त्या ठिकाणी खंडित करावा लागतो. या ठिकाणी आपणाला माझी मागणी आहे की आपण जर या गळवंती मार्गावरील विद्युत वाहिनी जर अंडरग्राऊंड करू शकलो तर यापुढे हा प्रश्न कायमचा मार्गी लागणार आहे.
यावेळी प्रशासक माणिक आहेर, मुख्याधिकारी वैभव लोंढे, तहसीलदार अमोल मोरे, गटनेते शफीक शहा, नगरसेवक राहुल सदाफळ, प्रवीण बोरकर, अजय आगरे, डॉक्टर विजय सदाफळ, दशरथ तुपे, संदीप मुर्तडक, नितीन गाडेकर, ऋषिकेश पाळंदे, अंजली सदाफळ, सविता सदाफळ, मंगल गाडे, अनिता शेळके, नीता गाडेकर, शीतल बनकर, पूजा गिधाड, रवीना माळी, पुष्पा आरणे, अर्चना निकाळे आणि शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. फटाक्यांची आतिषबाजी करत नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवकांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारला. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.